छत्रपती शिवाजी महाराजांचा. रक्त सळसळत अंगामधी, सवारी शिवबा चौकामधी. शूरवीर होता शिवबा माझा राजा आमचा थोर, दुश्मनाच्या छातीवरती तलवारीचा वार. अरे भले भले ते पाहून त्याला झाले आता गार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीने गनिम झालाय ठार. रक्त सळसळत अंगामधी.
लेट पण थेट का होईना, आज 13 तारखेपासून ही धुरंडी मशीन प्रभाग क्रमांक 7 मध्ये सुरू झालेली आहे. भुसावळ शहरात आम्ही मागच्या गेल्या आठवड्यामध्ये सर्व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना घेऊन नगरपालिकेवरती निवेदनाच्या माध्यमातून आणि मच्छर अगरबत्ती भेट देऊन एक आंदोलन केलेलं होतं की भुसावळ शहरात ज्या मच्छरांचा उपद्रव वाढलेला आहे त्याचा बंदोबस्त करण्यासाठी आपण धुरंडी मशीन ताबडतोब चालू करावी. मुख्याधिकाऱ्यांनी आम्हाला 1 तारखेपासून धुरंडी मशीन चालू होईल असं आश्वासन दिलेलं होतं, परंतु लेट पण थेट का होईना, आज 13 तारखेपासून ही धुरंडी मशीन प्रभाग क्रमांक 7 मध्ये सुरू झालेली आहे. पण माझी मुख्याधिकाऱ्यांना आणि संबंधित जे अधिकारी आहे ढाके साहेब वगैरे यांना पुन्हा IBNच्या माध्यमातून विनंती आहे की फक्त प्रभाग क्रमांक 7 मध्ये धुरंडी न करता ही धुरंडी संपूर्ण शहरामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये ही आठवड्यातून कमीत कमी 3 वेळा ही धुरंडी मशीन यायला पाहिजे अशी आमची या माध्यमातून मागणी आहे. आणि याच्या व्यतिरिक्त सुद्धा जे भुसावळ शहरातील जे प्रमुख नाले आहे या नाल्यांवरती सुद्धा या धुरंडी मशीन जाऊन तिथे सुद्धा या धुरंडी मशीनने मच्छरांचा बंदोबस्त करावा ही सुद्धा आमची या IBNच्या माध्यमातून मागणी करतो.
राजाला राज आलं जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजे. गतवार कात कान भाळा भरी, शिवबा राज डंका वाजे. राज मराठीचे गणिन ब्राह्मणी खातोची, कंचा काळ करूया नाच, आमच्या भारान गाजली. राजाल राजाल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजली.
छत्रपती शिवाजी महाराजांचा. रक्त सळसळत अंगामधी, सवारी शिवबा चौकामधी. शूरवीर होता शिवबा माझा राजा आमचा थोर, दुश्मनाच्या छातीवरती तलवारीचा वार. अरे भले भले ते पाहून त्याला झाले आता गार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीने गनिम झालाय ठार. रक्त सळसळत अंगामधी, सवारी शिवबा चौकामधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.